चला सर्वांना शुभ संध्याकाळ. आज आपला 2 डिसेंबर आहे. आज प्रतिपदा पण आहे आणि मार्गशीर्ष महिना पण सुरू झालेला आहे. तर आपण एक नवीनच उपक्रम सुरू करतोय की श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत वाचण्यास घेत आहेत आपल्या सुजाता कदम मॅडम. तर ॲक्च्युली मॅडमनी नुकतीच दीक्षा घेतली आहे दत्त परंपरेतील आणि त्यांनी मला जरा सांगितलं की मी हे वाचू का. आता मी सुद्धा दत्त भक्त आहेच आहे, म्हणजे पूजा अर्चना करणारी भक्त आहे, म्हणजे विश्वास ठेवणारी आहे. तर मला नाही म्हणणं जडच गेलं, कारण हे पुस्तक मी केव्हा आणलेलं नाही आहे. हे पुस्तक हे श्रीपाद श्री वल्लभ चरितामृत. तर याच्यामध्ये एक मिनिट, मॅडमना पण स्पॉटलाइट येते मी. तर याच्यामध्ये हे पुस्तक मला वाळुंजकर, मधुकर वाळुंजकर हे मोठे कार्यकर्ते आहेत. यांचे पण बरेच एक दोन NGOवर हे काम करतायत. त्यांनी मला भेट दिलं. का भेट दिलं? तर ते पिरॅमिडला येऊन गेले आपल्या. मी त्यांना अजून पर्सनली भेटलेले नाहीये, पण त्यांना कळलं की आपला पिरॅमिड झालाय आणि त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे याच्यात. हिमालयात वगैरे जाऊन साधना करतात. पत्रीजींना सुद्धा पहिल्यांदा पुण्यात त्यांनीच आणलं असं ते म्हणतात आणि तिथून पुढे सुरू झाले त्यांचे कार्यक्रम पत्रीजींचा, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की मी आता हिमालयात जाऊन साधना करत असतो, तर तुमचा पिरॅमिड झालेला कळला म्हणून मी जाऊन येतो. आणि आल्यावर आपण तिथे काही नंबर लिहिलेत पिरॅमिडमध्ये आणि त्यांना व्हायब्रेशन चांगले जाणवले. आणि मग त्यांनी मला विचारलं की तुम्हाला हे नंबर लिहिले, हे लिहिले का लिहिले? म्हटलं मला माहिती नाही. ते म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत मध्ये आहेत. म्हटलं मला माहिती नाहीये. आणि ते म्हटले व्हायब्रेशन खूप चांगले आहेत पिरॅमिडचे आणि मी काय आता हिमालयात जाणार नाही, मी इथेच येणार नेहमी, असं ते म्हणाले. आणि त्यांनी मला हे पुस्तक आणून, विकत आणून भेट दिलं. तर ते म्हणाले या पुस्तकामध्ये खूप व्हायब्रेशन्स आहेत आणि तुम्ही ते वाचलं पाहिजे. आणि खूप दिवस हे मला पुस्तक दिलंय त्यांनी आणि सारखं विचारतात वाचलं का, वाचलं का. मध्ये मी थोडंसं व्याप होते माझे भरपूर, त्यातून वाचन होत नाही. मी वाचायला घेतलं थोडंसं, एक 5-6 अध्याय झाले आणि आपलं हे बघून मनीषा तामाणे मॅडमनी सुद्धा आणलं आणि लोकांना प्रेरणा झाली एक. आणि मग माझं वाचन अर्धवट राहिलं. मग ज्यावेळेला सुजाता मॅडम म्हटल्या की असं असं आहे आणि मी ते करू इच्छिते, तर मी म्हटलं करा, मग काय असतील संकेत आपल्याला माहिती नाही असं म्हटलं. आणि सांगायला तर तुम्हाला हरकत नाहीये की काल काही माझ्या मनात काही असं नव्हतं की इथे बघा आता नेटवर्क पण सुरू आहे, मला रेंजही सकाळच्या पहाटेच्याही कार्यक्रमाला मिळाली. आणि मी आज ध्यानाला उठूनही बसले. माझ्या प्रतिपदेच्या संकल्पाच्या लिस्टमध्ये बऱ्याच गोष्टी काही नव्हत्या आणि आज ध्यानाला बसले मी.
पहाटेच्या. आणि तिथनं मला संकेत आले, 3-4 जणींची नाव आले की ह्यांना हे, यांना हे, यांना हे. नेटवर्क पण होतं. मी त्यांना लगेच मेसेज टाकले, तर त्या तिघी चौघींनी मला सांगितलं. मला दोघी तिघींनी संकल्पाच्या पोस्ट सुद्धा टाकले, हे बघा मॅडम संकल्पात लिहिले, कोणी 16 नोव्हेंबरला लिहिले, कोणी आजच्याच संकल्पात लिहिले, सुलोचना मॅडम, अमृता मॅडम. लगेच पोस्ट आल्या मला, कसं काय तुम्ही एवढं कनेक्टेड आहे? मी कनेक्टेड. तर महत्वाचं तुम्हाला सांगते, मनी ध्यानी संकल्पात काहीही नसताना आज 2 ग्रुपवर मी पोस्ट केलेले आहेत. ते मला बोलायचे आज मॅडम सुरू करण्याच्या आधी काही असेल त्या ऊर्जेचं माहिती नाही मला. तर मॅडमशी पण मी बोलले आणि मॅडमनाही म्हटलं होतं आपल्याला हे काही करायचं नाही, पण आज मला ध्यानात नाही असं आलं आणि मी तिथनं त्यांना ते टाकलं, त्यांनी मला झेरॉक्स टाकली आणि मी नंतर लगेच म्हटलं की दीक्षा कोणाला जर घ्यायची असेल दत्त संप्रदायातली तर आपण देणार आहोत, देणार आहोत म्हणजे आपण सांगू तुम्हाला, त्या तुम्ही ठिकाणी जाऊन घेऊ शकता. ही प्रेरणा झाली ती त्या ऊर्जेनीच असेल. आणि मग त्याच्याही पोस्ट आल्या, आमच्या मनात होतच हे घ्यायचं, करून घेतात ना ते. एवढंच नाही तर आत्ताच पिरॅमिडमधून आले मी ध्यानामधनं, सांगेल ते पण काय झालं. पिरॅमिडमध्ये सुद्धा काही संकेत आले आता, तर जास्त वेळ घेत नाही, सांगेलच मी तुम्हाला. तर हे श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृताबद्दल मॅडम वाचायला घेतात आणि ह्याचं मूळ लेखक आहेत श्री शंकर भट. आणि ह्या शंकर भटांना आज्ञा झाली होती, श्री दत्तात्रयांच्या समकालीन होते ते, त्यांना आज्ञा झाली आणि संस्कृतमध्ये हे मूळ लिखाण केलेलं आहे त्यांनी संस्कृतमध्ये, आणि नंतर त्याचं तेलुगूमध्ये भाषांतर झालं. तेलुगूमधनं भाषांतर केलेलं आहे आपले आता हे हरिभाऊ निकुटकर, बहु महाराज म्हणतात त्यांना, तर त्यांनी हे मराठीत अनुवादित केलेलं आहे. तर हे हरिभाऊ निटुककर सुद्धा दत्त म्हणजे श्रद्धा घरामध्ये सगळं असावंच लागतं, वाडवडील अर्जित पारंपरिक सगळं हे श्रद्धा सेवा, आणि त्यांची बॅकग्राऊंडही खूप चांगली आहे. तर हे आपण वाचायला घेतले, मॅडमना मी म्हटलं होतं फोन करून परमिशन घ्या आणि त्यांनी घेतलेली पण आहे परमिशन. आणि याच अनुषंगाने काही झालं आणि पिरॅमिडमध्ये पण संकेत आला, तो मी सांगेल नंतर, आता माझ्या लक्षात पण नाही, पण आला काहीतरी असाच मला प्रश्न पडला होता, त्याचं उत्तरही मिळालं. आणि या दत्ताच्या ह्याच्याबद्दलच काही काही गोष्टी घडल्या. काल संध्याकाळी मी 6ला आल्यापासून खूप गोष्टी घडल्या, मग मी या ग्रुपवरही टाकलेला आहे. तर तो आपला आता अजेंडा राहील. दत्त हे येते 14 तारखेला जयंती, त्यानिमित्त मॅडम सुरू करतायत, तर मी वेळ नाही घेत आणि आपल्या सुजाता मॅडमचे धन्यवाद म्हणते. सुजाता मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही हे कार्यक्रम करताय. तर चला सुरू करूयात, जास्त वेळ न घेता करू शकता तुम्ही सुरू.
नमस्कार मॅडम. सर्व ध्यान साधकांना माझा नमस्कार. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र वाचायला सुरुवात करतोय. तर मॅडमना विचारून मी परमिशन घेऊन आपण सुरू करतोय. तर हे पुस्तक तुम्ही मॅडमकडे पण पाहिलं, तुम्हाला दिसतंय का सर्वांना?
हो, दिसतंय मॅडम, दिसतंय.
हा, तर हे असं पुस्तक आहे.
नुसतं वाचायचा संकल्प मॅडमनी केला, जीवनात आमूलाग्र बदल झालेत मॅडमच्या आणि <laughs> त्यांनी डिटेलमध्ये सांगितलंच आहे.
आणि
हा, हे लेखक.
हे लेखक आहेत हरिभाऊ निटोरकर महाराज, त्यांना भाऊ महाराज पण म्हणतात. यांनी मराठीत अनुवाद केला आहे आणि त्यामुळेच ते सर्व आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं. परत ते महाराष्ट्रामध्ये लवकर आली नाही, पण मराठीत अनुवाद केल्यामुळं ते सर्वांपर्यंत लवकर पोहोचलं. आणि हे श्रीपाद श्रीवल्लभांची समाधी आणि हे पिठापूरचे श्रीपाद श्रीवल्लभांचं स्थान. तर याच्यामध्ये अनेक चमत्कारिक अनुभव आहेत, व्यक्तिरेखा आहेत, अनेक माहिती आहे. तर याचा अर्थ असा की चमत्कार म्हणजेच आपण हे घडवून आणलेले असतात, जे आपण आपल्याला मॅडम शिकवतात की आपोआप कुठल्या गोष्टी घडत नाही, तर त्यासाठी ते आपण प्रयत्न करावे लागतात. तर असे वेळोवेळी तुम्हाला उल्लेख ह्याच्यामध्ये आढळतील, त्यावेळेला आपण तो फोकस करूया. तर मी सुरुवात करते. पहिलाच अध्याय आहे श्री व्याघ्रेश्वर शर्माचा वृत्तांत. श्री महागणपती, श्री महासरस्वती, श्रीकृष्ण भगवान, सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी या अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या अवतार लीलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे. अनुसुया अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पीठिकापुरम या गावी श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेतला. त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना, विद्वानांना सुद्धा जमले नाही. ते करण्याचे धाडस मी करीत आहे. हे केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळे, असे हे लेखक शंकर भट्ट म्हणत आहेत. मी शंकर भट्ट, देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण. माझा जन्म भारद्वाज गोत्रात झाला. मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडुपी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहारी मोर मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले. त्याने मला कन्याकुमारीस जाऊन कन्यका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री कन्यका देवीचे दर्शन घेतले. मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होते. मी आणलेले लाल फुल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले. देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले. ती म्हणत होती, शंकरा, तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे.
तू कुरवपूर क्षेत्रास जा आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर. त्यांच्या दर्शनाने मनाला, अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णनीय असतो. अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मरुत्वलमलई या गावी जाऊन पोहोचलो. तर ते असे अनेक देशाटन करत पुढं पुढं जात, जशी आज्ञा होईल तसे ते पुढं पुढे जात असतात. आणि त्यानंतर ते पर्वतावर गेल्यानंतर त्यांना तिथे तपस्वी भेटले, वृद्ध तपस्वी भेटले. तर ते वृद्ध तपस्वी या निर्जन अरण्यात लंकेतील राम रावण संग्रामात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून अंबामातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मरुतवल्लभ या गावी येऊन पोहोचलो. लंकेतील राम रावण संग्रामात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता. लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यानंतर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा तेथे पडला. त्याचेच नाव मरुत मल्लय असे पडले. हे स्थान अत्यंत रम्य आहे. येथे अनेक गुहा असून यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात. मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला. एका गुहेच्या आत गेलो तेव्हा एक वाघ आत शांत बसलेला दिसला. त्याला पाहताच माझ्या अंगाचे कापरे भरले आणि मी घाबरून एकदम श्रीपाद श्रीवल्लभा असे जोराने ओरडलो. या निर्जन अरण्यात माझ्या आरोळीचा प्रतिध्वनी इतका मोठ्या आवाजात ऐकू आला. त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले, बाबा रे, धन्य आहे. या अरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला. श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे.